नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मला काय वाटतं ह्याच्यासाठी एक मी रचना केलेली आहे. ज्यावेळेस देव आपल्याला घडवितो त्यावेळेस त्याला आपण छान दिसतो, म्हणूनच तसं घडविलं असेल असं माझं मत आहे. तर जी देव देतो रूप स्वरूप तेच आभार मानून घ्यायचं आणि आनंदात राहायचं असं मला वाटतं. तर या गीता गीताचं नाव आहे मुखी तुझे नाम असू दे. शरीर दुबलं पतलं कसं बी असू दे, शरीर दुबलं पतलं कसं बी असू दे, पण माझं मन मात्र खंबीर असू दे, पण माझं मन मात्र खंबीर असू दे. रंग काळा वा गोरा कसा बी असू दे, रंग काळा वा गोरा कसा बी असू दे, पण माझं मन मात्र स्वच्छ सुंदर असू दे, पण माझं मन मात्र स्वच्छ सुंदर असू दे. चेहऱ्यावर तेज असू दे वा नसू दे, चेहऱ्यावर तेज असू दे वा नसू दे, हसू मात्र कायम मुखावर असू दे, हसू मात्र कायम मुखावर असू दे. डोळे बारीक असो वा मोठे कसे बी असू दे, डोळे बारीक असो वा मोठे कसे बी असू दे, दृष्टी मात्र मला स्वच्छ आणि सुंदर असू दे, दृष्टी मात्र मला स्वच्छ आणि सुंदर असू दे. माझ्या हाताला काम किती बी असू दे, माझ्या हाताला काम किती बी असू दे, मुखात मात्र नाम तुझे कायम असू दे, मुखात मात्र नाम तुझे कायम असू दे. घरदार छप्पर सर्व कसं बी असू दे, घरदार छप्पर सर्व कसं बी असू दे, तुझ्या कृपेची छाया सदा असू दे, तुझ्या कृपेची छाया सदा असू दे. नाती गोती मला असू दे वा नसू दे, नाती गोती मला असू दे वा नसू दे, तुझी साथ मात्र मला कायम असू दे, तुझी साथ मात्र मला कायम असू दे. मला यात्रा घडू दे अथवा ना घडू दे, मला यात्रा घडू दे अथवा ना घडू दे, तुझी सेवा मात्र मला सदा घडू दे, तुझी सेवा मात्र मला सदा घडू दे. तू मला दिसू दे अथवा नाही दिसू दे, तू मला दिसू दे अथवा नाही दिसू दे, सदैव तुझे मला सुंदर चरण दिसू दे, सदैव तुझे मला सुंदर चरण दिसू दे. काही कळू दे अथवा नाही कळू दे, काही कळू दे अथवा नाही कळू दे, तुझे अस्तित्व मात्र मला सदा कळू दे, तुझे अस्तित्व मात्र मला सदा कळू दे.
स्वर्ग नसो अथवा वैकुंठ मला नसू दे, स्वर्ग नसो अथवा वैकुंठ मला नसू दे, कैलासावर मात्र मला तू अवश्य ने, कैलासावर मात्र मला तू अवश्य ने. शरीर दुबलं पतलं कसं बी असू दे, पण माझं मन मात्र खंबीर असू दे, पण माझं मन मात्र खंबीर असू दे. शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद.